नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव धाराशिव जिल्ह्यातील इडशे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस आज वरे मंग तर मित्रांनो आज वरे मंगळवार सोयाबीन दरामध्ये होते चांगली सुधारणा तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल एडशी मध्ये आज सोयाबीनला चार हजार पाचशे रुपये क्विंटल एडशी मध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे ते मित्रांनो नवीन हल असा तर शेतकरी दादा युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील विडशी येथील मित्रांनो होते आजचे सोयाबीन भाव हा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल सर्व शेतकऱ्यांची मनापासून धन्यवाद भेटूया पुढील व्हिडिओ